नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण पाहतो की नत्र, स्फुरद आणि पालाशवर आपला खूप खर्च होतो. पण विचार करा, आपल्या उत्पन्नाला एक असा अज्ञात चोर सुरंग लावत असेल तर? हो, एक असं पोषक तत्व आहे ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि आपली सगळी मेहनत वाया जाऊ शकते. चला, आज आपण याच मॅग्नेशियमची, या अज्ञात नायकाची खरी ताकद ओळखूया.
बघा, ही एकच ओळ मॅग्नेशियमबद्दलचा आपला सगळा गैरसमज दूर करू शकते. त्याला दुय्यम का म्हणतात? कारण ते कमी प्रमाणात लागतं म्हणून. पण महत्वाच्या बाबतीत ते प्राथमिक अन्नद्रव्यांच्या बरोबरीचं आहे. खरं तर याच्याशिवाय पीक आपलं जीवनचक्रच पूर्ण करू शकत नाही. हे किती गंभीर आहे याचा विचार करा.
तर मग ही दुय्यम असण्याची चूक नेमकी होते तरी का? आणि ह्या नावाला अजिबात न शोभणारी त्याची इतकी मोठी भूमिका नेमकी आहे तरी काय? चला, या पहिल्या भागात आपण नेमकं हेच उलगडून पाहूया.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मॅग्नेशियम नसेल तर पिकाची अन्न बनवायची फॅक्टरीच बंद पडते. पानं पिवळी पडतात याचा अर्थ ती कामच करत नाहीत आणि याचा थेट परिणाम काय, तर आपल्या खिशात येणारा पैसा कमी होतो आणि मालाचा दर्जाही घसरतो. हे इतकं सरळ आणि महत्त्वाचं गणित आहे.
ठीक आहे, आता थोडं आत डोकावून बघूया, थोडं विज्ञान समजून घेऊया. वनस्पतींच्या आत मॅग्नेशियम नक्की काय जादू करतो? त्याच्या पाच मुख्य भूमिका आहेत आणि त्या एकदा समजल्या की आपल्याला त्याचं खरं महत्त्व आपोआप कळेल. वनस्पतींना जो हिरवा रंग मिळतो तो क्लोरोफिलमुळे आणि या क्लोरोफिलच्या रेणूच्या अगदी हृदयात, म्हणजे त्याच्या केंद्रस्थानी मॅग्नेशियमचा अणू असतो. विचार करा, मॅग्नेशियम नसेल तर हिरवा रंगच तयार होणार नाही, म्हणजे प्रकाश संश्लेषणच थांबेल. वनस्पतींची ऊर्जा म्हणजे A T P नावाचा एक रेणू. पण गंमत बघा, हा रेणू म्हणजे चार्ज केलेली बॅटरी असली तरी मॅग्नेशियमशिवाय त्याचा वापरच करता येत नाही. मॅग्नेशियम ही ती किल्ली आहे जी ही ऊर्जा अनलॉक करते. मुळांच्या वाढीपासून ते फळधारणेपर्यंत प्रत्येक कामासाठी ही किल्ली लागतेच लागते.
हा आकडा बघा, तीनशेपेक्षा जास्त. इतक्या एन्झाईम्सना, म्हणजे वनस्पतींच्या आतल्या कामगारांना मॅग्नेशियम एकटा सक्रिय करतो. आणि हे कामगार काय करतात? अहो, तेच तर पिकात साखर, प्रथिनं आणि तेल तयार करतात, ज्यावर आपलं सगळं उत्पन्न अवलंबून असतं.
म्हणूनच तो आकडा केवळ एक संख्या नाहीये, ते पिकाच्या फॅक्टरीचे तीनशेपेक्षा जास्त स्विच आहेत जे मॅग्नेशियम ऑन करतो. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की मॅग्नेशियम हे वाढीचं खरं इंजिन आहे.
मॅग्नेशियमची आणखी एक खूप महत्त्वाची भूमिका आहे, ती म्हणजे ट्रक ड्रायव्हरची. पानांमध्ये जी साखर तयार होते, म्हणजे जे अन्न तयार होतं, ते मुळांपर्यंत आणि फळांपर्यंत पोचवावं लागतं, बरोबर? तर हे अन्न वाहून नेणाऱ्या ट्रकचं काम मॅग्नेशियम करतो. आता जर हा ड्रायव्हरच नसेल तर साखर पानातच अडकून राहते आणि मुळं अक्षरशः उपाशी मरतात.
बरं, विज्ञान तर आपल्याला समजलं, पण आपल्या शेतात हे घडतंय हे ओळखायचं कसं? आणि यातली सगळ्यात धोकादायक गोष्ट ही आहे की पिवळी पानं दिसायच्या खूप आधीच आपलं नुकसान सुरू झालेलं असतं. ह्यालाच छुपी भूक म्हणतात. चला, ही भूक वेळेवर कशी ओळखायची ते शिकूया.
हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडतो, नाही का, की मॅग्नेशियमची कमतरता असेल तर नेहमी जुनी म्हणजे खालची पानं आधी पिवळी का पडायला लागतात? यामागे खूप महत्त्वाचं शास्त्रीय कारण आहे. याचं उत्तर आहे मॅग्नेशियमचा गतिशील स्वभाव. म्हणजे तो एका जागी थांबत नाही. जेव्हा जमिनीत मॅग्नेशियमची कमतरता असते, तेव्हा वनस्पती एका हुशार आईप्रमाणे वागते. ती काय करते? जुन्या पानांकडून पोषक तत्वे काढून घेते आणि आपल्या नवीन वाढणाऱ्या बाळाला म्हणजे शेंड्याला पुरवते. म्हणूनच जुनी पानं आधी बळी पडतात आणि पिवळी होतात. याचाच अर्थ काय? पिवळी पानं म्हणजे धोक्याची शेवटची घंटा आहे. खरं नुकसान तर आतल्या आत कधीच सुरू झालेलं असतं. पानं पिवळी होण्याआधीच मुळं उपाशी राहायला लागतात. पानांमध्ये साखर अडकून ती आजारी पडतात आणि थंडीत तर ही समस्या अजूनच गंभीर होते. त्यामुळे फक्त पानांवर अवलंबून राहून चालणार नाही. ही स्लाइड फार महत्वाची आहे, कारण इथेच अनेक जण चुकतात. ह्या तक्त्याकडे जरा लक्ष देऊन बघा. मॅग्नेशियम आणि नत्र दोघांची कमतरता जुन्या पानांवरच दिसते. मग फरक कसा ओळखायचा? तर मॅग्नेशियममध्ये शिरा हिरव्या राहतात आणि मधला भाग पिवळा होतो, तर नत्रामध्ये अख्खं पान एक समान पिवळं पडतं. आणि लोहाची कमतरता, ती तर नवीन वरच्या पानांवर दिसते. हा फरक ओळखणं खूप गरजेचं आहे.
चला, कमतरता तर आपण ओळखली, पण आता त्यावर उपाय काय करायचा? मॅग्नेशियम देण्याची योग्य पद्धत कोणती, योग्य वेळ कोणती आणि रणनीती काय असावी, हे आता पाहूया.
यात एक मोठी अडचण आहे, ती म्हणजे जमिनीत मॅग्नेशियम असूनही तो अनेकदा पिकांना मिळत नाही. याचं कारण आहे स्पर्धा. जर जमिनीत पोटॅशियम किंवा कॅल्शियमचं प्रमाण जास्त असेल, तर ते मॅग्नेशियमला मुळांद्वारे शोषून घ्यायला अडथळा निर्माण करतात. असं समजा की दारात गर्दी झाल्यामुळे मॅग्नेशियमला आतच शिरता येत नाहीये.
तर यावर उपाय काय? आपल्याकडे दोन मुख्य पर्याय आहेत. जमिनीतून खत देणं म्हणजे पिकाला संपूर्ण हंगामासाठी जेवण देऊन ठेवण्यासारखं आहे, एक मजबूत पाया तयार करण्यासारखं. पण जर पीक अचानक आजारी पडलं, लक्षणं दिसू लागली, तर फवारणी म्हणजे इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स आहे. ती जमिनीतील स्पर्धा टाळून थेट पानांना पोषण देते आणि लगेच परिणाम दाखवते.
आता प्रत्यक्ष वापर कसा करायचा ते बघू. पायाभूत खतासोबत पेरणीपूर्वी एकरी पंचवीस ते पन्नास किलो मॅग्नेशियम सल्फेट द्या आणि जर तात्काळ उपाय करायचा असेल तर दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात द्रावण तयार करून फवारणी करा. लक्षात ठेवा, वाढीची अवस्था, फुलोरा आणि फळधारणा हे सगळ्यात महत्त्वाचे टप्पे आहेत. यावेळी फवारणी केली तर सर्वोत्तम परिणाम मिळते. आणि आता आपण आलो आहोत सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. या सगळ्याचा आपल्याला नक्की काय फायदा होणार आहे? कारण या माहितीचा एकमेव उद्देश आहे कमी खर्चात जास्त आणि दर्जेदार उत्पन्न मिळवणं.
मॅग्नेशियमचे फायदे हे एखाद्या हिमनगासारखे आहेत. आपल्याला वरती काय दिसतं? फक्त हिरवीगार पानं आणि जोरदार वाढ. पण खरा खजिना, खरा नफा तर पाण्याखाली दडलेला असतो. तो म्हणजे फळांचं वाढलेलं वजन, तेलाचं वाढलेलं प्रमाण आणि साखरेतला गोडवा. याच छुप्या फायद्यांमध्ये आपला खरा नफा दडलेला आहे.
ही काही प्रमुख पिकं आहेत ज्यांना मॅग्नेशियमची भूक जास्त असते. या यादीत तुमचं पीक आहे का?
नियम अगदी सोपा आहे. जी पिकं जास्त उत्पन्न देतात ती जमिनीतून जास्त अन्न उचलतात. त्यामुळे साहजिकच त्यांना जास्त मॅग्नेशियम द्यावंच लागतं. हे साधं आणि सोपं गणित आहे. चला तर, या संपूर्ण विश्लेषणाचा सारांश या एका वाक्यात आहे. मॅग्नेशियम हे एक पर्यायी खत नाहीये. ते तुमच्या पिकाच्या फॅक्टरीचं म्हणजेच प्रकाश संश्लेषण आणि ऊर्जेचं इंजिन आहे आणि या इंजिनशिवाय उत्पन्नाची गाडी पुढे जाऊच शकत नाही. तर मग जाता जाता स्वतःला हा एक प्रश्न विचारा. आपलं शेत त्याच्या पूर्ण क्षमतेने उत्पन्न देत आहे का? कदाचित आपल्या उत्पन्नातील दहा पंधरा टक्के वाढीची किल्ली या एका दुर्लक्षित पोषक तत्वाच्या योग्य वापरात लपलेली असेल. या संधीकडे दुर्लक्ष करू नका, यावर विचार नक्की करा.